अमरावती जिल्ह्यात अनेक दिवस सततधार पावसाने आता अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे आतोनात नुकसान झाले आहे. अशातच आमदार रवी राणा यांनी तात्काळ भानखेडा खुर्द गावातील अनेक नुकसानग्रस्त शेतींची पाहणी केली. या दरम्यान तहसीलदारसह बीडीओ आणि तलाठी सोबत घेऊन पाहणी करण्यात आली. नुकसान झालेली पिके पाहून अमरावती जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात आली. यंदा विदर्भासह अनेक ठिकाणी पावसाने जोरदार हजेरी लावून अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसलाय. यात अमरावती जिल्ह्यात अनेक दिवस मुसळधार पाऊससह संततधार पाऊस बरसल्याने अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिके खराब होऊन शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले. अशावेळी बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी तात्काळ अमरावती तहसीलदारसह अनेक अधिकाऱ्यांना सोबत घेऊन तीन सप्टेंबरला थेट भानखेडा खुर्द गाव गाठले. येथील तूर, मूंग, टमाटे, कारलेच्या शेतात जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. कुठे पिके पिवळे पडली तर कुठे शेंगाच आल्या नसल्याने पावसाने नुकसान झाल्याचे दिसून आले. यावेळी आमदार रवी राणा यांनी अमरावती जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. ज्याप्रमाणे बहिणींकरिता लाडकी बहीण यशस्वी झाली आहे, अशात मुख्यमंत्री शिंदे यांनी लाडका शेतकरी म्हणून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन अमरावती जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करण्याची विनंती केली आहे.
आज सततच्या पावसामुळं संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळासारखी परिस्थिती आलेली आहे. आज सोयाबीन हातामध्ये आहे. नित्रवजी जे कास्तकार आहे अमरावती तालुक्यामध्ये भानखेडा खुर्द, आज पूर्ण परिसरामध्ये सोयाबीन, कापूस, तूर आणि भाजीपाला मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान झालेलं आहे. आज तहसीलदार, बी डी ओ, कृषी अधिकारी आम्ही शेताशेतामध्ये फिरत आहे. म्हणजे पराठी सोयाबीनची वाढ होत नाही आहे, कुठल्या प्रकारचं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कीड लागलेली आहे आणि तूरसुद्धा मोठ्या प्रमाणात कीड पडल्यामुळं नुकसान झालेलं आहे. आणि सततच्या पावसामुळे जागेवरच पीक हे सडलं आहे. आज सततच्या पावसामुळं संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळासारखी परिस्थिती आलेली आहे. आज सोयाबीन हातामध्ये आहे. नित्रवजी जे कास्तकार आहे अमरावती तालुक्यामध्ये भानखेडा खुर्द, आज पूर्ण परिसरामध्ये सोयाबीन, कापूस, तूर आणि भाजीपाला मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान झालेलं आहे. आज तहसीलदार, बी डी ओ, कृषी अधिकारी आम्ही शेताशेतामध्ये फिरत आहे. म्हणजे पराठी सोयाबीनची वाढ होत नाही आहे, कुठल्या प्रकारचं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कीड लागलेली आहे आणि तूरसुद्धा मोठ्या प्रमाणात कीड पडल्यामुळं नुकसान झालेलं आहे. आणि सततच्या पावसामुळे जागेवरच पीक हे सडलं आहे. म्हणून या पूर्ण अमरावती तालुका असू द्या, भातकुली तालुका आहे, अचलपूर तालु अचलपूर तालुका आहे, चांदूर बाजार आहे, चिखलदरा, धारणी आणि अंजनगाव सुर्जी आणि दर्यापूर तिवसा या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जिल्हा अमरावती जिल्हा ओला दुष्काळ दाखल जाहीर झाला पाहिजे आणि सगळ्या पिकाचे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. तूर आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे, संत्रा आहे, मोठ्या प्रमाणात मुंगाचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. ज्वारीचं भे धारणी साईडला चिखलदरा ज्वारीचं मोठं नुकसान झालेलं आहे, मक्याचं नुकसान झालेलं आहे. या सगळ्या नुकसान डोळ्यासमोर ठेवून आज शेता शेतामध्ये तालुका तालुका फिरताना जे आज परिस्थिती पाहिली की शेतकरी या संकटामध्ये आहे आणि राज्य सरकारला विनंती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की लाडकी बहीण योजना खूप सुंदर योजना या महाराष्ट्रामध्ये सुरू केली. अनेक महिलांना या लाडकी बहिणीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात एक मदतीचा हात दिला मुख्यमंत्र्यांनी. लाडका शेतकरीसुद्धा झाला पाहिजे आणि लाडक्या शेतकऱ्यासुद्धा भरभरून मदत मिळाली पाहिजे मदत मिळाली पाहिजे. या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की लाडका शेतकरी योजनेच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना भरभरून मदत करा, संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला मदतीचा हात द्या, अशी माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे. या सगळ्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जिल्हा अमरावती जिल्हा ओला दुष्काळ दाखल जाहीर झाला पाहिजे आणि सगळ्या पिकाचे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. तूर आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे, संत्रा आहे, मोठ्या प्रमाणात मुंगाचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. ज्वारीचं भे धारणी साईडला चिखलदरा ज्वारीचं मोठं नुकसान झालेलं आहे, मक्याचं नुकसान झालेलं आहे. या सगळ्या नुकसान डोळ्यासमोर ठेवून आज शेता शेतामध्ये तालुका तालुका फिरताना जे आज परिस्थिती पाहिली की शेतकरी या संकटामध्ये आहे आणि राज्य सरकारला विनंती आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की लाडकी बहीण योजना खूप सुंदर योजना या महाराष्ट्रामध्ये सुरू केली. अनेक महिलांना या लाडकी बहिणीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात एक मदतीचा हात दिला मुख्यमंत्र्यांनी. लाडका शेतकरीसुद्धा झाला पाहिजे आणि लाडक्या शेतकऱ्यासुद्धा भरभरून मदत मिळाली पाहिजे मदत मिळाली पाहिजे. या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की लाडका शेतकरी योजनेच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना भरभरून मदत करा, संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला मदतीचा हात द्या, अशी माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे.